सन्माननीय अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या भांडूप विभागामध्ये कुकरेजा कॉम्प्लेक्समध्ये सावित्रीबाई फुले सुषमा स्वराज मॅटर्निटी हॉस्पिटल आहे. अचानक त्या दिवशी लाईट गेली, सिझरिंगचं ऑपरेशन सुरू होतं आणि त्यावेळेला लाईट गेल्यावरती मोबाईलच्या टॉर्चवरती ऑपरेशन करत असताना तो बच्चू दगावला आणि दुसऱ्या दिवशी ताबडतोब त्या ठिकाणची त्यांची माता सायन हॉस्पिटलला शिफ्ट केली, माताही दगावली आणि त्या ठिकाणी जनरेटरचा बॅकअप असताना तो सुरू झाला नाही. आजही तो जनरेटर बंद अवस्थेमध्ये आहे. भांडूपमध्ये मॅटर्निटी हॉस्पिटल दोन आहेत, एक सावित्रीबाई फुले आहे, एक सुषमा स्वराज आहे. सावित्रीबाई फुले हे मॅटर्निटी हॉस्पिटल आज बंद अवस्थेमध्ये आहे, त्याला सी कॅटेगरीमध्ये डिक्लेअर केलेलं आहे आणि सुषमा स्वराजला आता कोणत्याही प्रकारचं सिझरिंग ऑपरेशन होत नाही आहे, त्यामुळे फार त्रास होतोय. मी विनंती करतो की जनरेटर हे ताबडतोब बॅकअप मिळाला पाहिजे. तो जनरेटर आज टेंडर सिस्टीममध्ये त्याला रिपेअरिंगला त्याला दिलेला आहे. आता एक महिना होत आलेला आहे, पण तरी पण त्या बाबतीत काही त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात आलेली नाही. अत्यंत गैरसोय त्या ठिकाणी होते आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपल्याला सांगू इच्छितो आहे, जे काय या ठिकाणी जे कुटुंब आहे त्याच्या कुटुंबाला शासनातर्फे अनेक वेळेला अशा प्रकारचे जर अपघात झाले, काय झालं तर त्याला मदत दिली जाते. त्या कुटुंबाला 25 लाखाची मदत देखील त्या ठिकाणी देण्यात यावी, अशा प्रकारची या ठिकाणी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.